महाराष्ट्र टुडे 24 फोर न्यूज सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा नवी मुंबईत सत्तावीस वर्षीय तरुणीची हत्या मृतदेह सुटकेस आढळला नवी मुंबईच्या मानखुर्द भागातून बेपत्ता झालेल्या सत्तावीस वर्षीय पूनम क्षीरसागरचा मृतदेह सापडला आहे उरण भागामध्ये एका सुटकेस पूनम पुनम क्षीरसागरची डेड बॉडी आढळून आली आहे पूनम क्षीरसागरचा मृत्यू लव जिहाद झाल्याचा आरोप केला जात आहे पुनम दहा दिवसांपूर्वी निजाम नावाच्या टॅक्सी ड्रायव्हरसोबत बेपत्ता झाली होती मागच्या चार वर्षापासून दोघं रिलेशनशिप मध्ये होते निजामचं लग्न आधीच झालं होतं आणि त्याचं कुटुंब लखनौला राहतं निजामला एक मूलही आहे अशी माहिती पोलिसांनी दिली आहे पुनमला निजामचं लग्न झालं नसल्याचं माहिती नव्हतं दोघांमध्ये फोनवरून भांडण झालं त्यानंतर तिची हत्या झाल्याचा संशय पोलिसांना आहे पुनमला निजाम अठरा एप्रिलला पळवून घेऊन गेला होता अकरा दिवस तरुणी बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली गेली यानंतर पोलिसांनी तिचा शोध घेतला पूनमचा मृतदेह आला यानंतर आज मंत्री लोंढा यांनी कुटुंबातील सदस्यांसह पोलीस अधिकाऱ्यांचीही भेट घेतली आहे तसंच चोवीस तासांच्या आत आरोपींवर कठोर कारवाई झाली नाही तर उग्र आंदोलनाचा इशारा मंगल प्रभात लोंढा यांनी दिला आहे महाराष्ट्र टुडे मराठी साठी रिपोर्ट नवी मुंबई आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा